आले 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 पप्पा, आले काटे घेऊन पप्पा, आले काटे घेऊन, काटे घेऊन आले पप्पा, काटे घेऊन आले पप्पा. शिव बाबा आले काटे घेऊन, मम्मा आले काटे घेऊन आणले.
माय, सकाळपासून माझं कप भरत ताट आटलं गे त्या काट्याच्या नादानी. मी खुश झाले काट्या घेऊन आले, लोक नवरा काट्या घेऊन आले घाबरतीत. अगं ती डुकरानी ज्वारी खाल्ली, काल आणली जाळी ना आज आणल्या काय काट्या. सकाळपासून झालं 4 फुटन 6 फुटन केवढाले आणि काय डोकं आलं.
आले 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 आले, बघ ये बघायला चल.
आता बघन बाई, आता लावीन आज दिवस. काय बघायचं काय, माझ्या जीवाला लय वैताग.
गाडीत नसते ना बसले मम्मा, मोठले येतात लांबलच
तुझा बाप म्हणले गाडीत बसते ताई, लेकीला सांग की.
नाहीत बसत त्या गाडीत.
ते मला म्हणले म्हणून मी म्हणलं तीनदा ते म्हणले पुढच्या तोंडाला बसत येत आहे.
लांबलच.
सीटापाशी आडव्या गाड्या बसत येत आहे म्हणले, काय झालं तिला सांगायला?
लांब येतात त्या.
लेकीला म्हणलं की तुला काम नाही सांगू वाटत म्हणले, मला सांग ती. आता तेवढे दर खांदायचे, 40 काट्याचे दर खांदून ते रवून त्याला चौकून ती जाळी न्यासवायची आणि ती जाळी बी पुरती का नाही पुरती.
मग तुला
दारे धरायचे, गव्हाला किडे लागले, सण 2-4 दिवसा आलाय, दारे चालू इथं. त्या डुकराने माझ्या जीवाला लई कारकसा केलाय, माझं डोकं दुखायला लागलंय. हात पुरा नाही इतकी ज्वारी आली, हेवडाला गोळा एक एक पोटऱ्या ज्वारी आली, पोटरा टाकलाय काय बाहेर आणि डुकराने सपट केलंय. भारीची भारी जवळजवळ आणते म्हशीला, म्हैस सुद्धा त्याला पुरतं खात नाही लवकर. लय वायता गय गय दिदी, मला तर वाटतंय सगळं चट सोडून द्यावा. आणि सकाळपासून झालं त्या तुझ्या बापाने किर केलंय टकुर त्या लाकडासाठी.
आले घेऊन फायनली.
6 फुट आणायचं का 4 फुट आणायचं का 5 फुट आणायचं का, तुझी तू बघ तुझी तू बघ. फास्ट दिमाग लय चालवायचं.
मला दोन बसता आला असता.
तुम्हाला गाडी येत नाही मग आणि महाग बसत नाही, मग तुम्ही घ्या.
मग ते होतं ते बरोबर लेवल धरावं लागतो ना ते.
त्यांना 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 दोन्ही बी जमाना घातलं भांडायला.
बघ.
काय धंदा आहे.
पुढं तुम्ही तयार आहे, मागं बसता येणार म्हणलं.
आ ते घरी आले ते बाबू घेऊन, ते तपले गप्प देत आणि ह्यांनाच काय ह्यांना त्रास व्हायला लागला काय की. कुठे येतंय का दुकानदार, येतात का घरी द्यायला? तुला मोबाईल पाहिजे होय?
नुसते आपापल्या
आ ते घरी घेऊन आले ते नुसते गाडी चालविते ती किती दमले ते बघ ना.
दम काढ तू थोडा.
तिकडं कुठं का तरी मोबाईल आहे.
थोडा दम काढ का नाही निघायचा.
बिचारे घरी घेऊन आले रे, आपल्या गावातलं माणूस आहे म्हणून आले तिथवर घेऊन. कोणी यायला
कसं शांताने तूर येतोय चोट्टा.
खाऊन दे माझा बाबा म्हणजे बाय पप्पी एक माझं वासरू गे, कालपासून भेट नाही. पोट भरलं ना बाबा? भाज्या किती होत्या?
काय दिसत?
किती भाज्या होत्या? 3 3 3 4 5. तुमच्यापाशी सगळी दुनिया आहे, पण तुमची फ्रीजमध्ये आणि पिशव्यामध्ये काजू बदाम तर इतके आवडत आणि तुमच्या कॅरी बॅगमध्ये रॅकला लटकते, ती काढून सुद्धा देत नाही त्याला. घरात तुमच्या वस्तू लय येतात, पण फ्रीजमध्ये बसून बसून त्या कचऱ्यामध्ये जात्या शेवट.